सकाळी किती वाजता आलो मी? 9 वाजता. किती आहे? 140. आता तुम्ही सांगा, 9 वाजता आलेलो.
ओला उबेरला बाहेर आणलं, 10 किलोमीटर 10 रुपये किलोमीटरने गाड्या चालवतात त्यांचे.
हा.
हा, हे हप्ते भरायला पैसे नाही आमच्याकडं. हा एक
परवडतंय का पुण्यातले रिक्षा चालक फसवतेत म्हणून?
नाही नाही नाही, कुठेच नाही.
हा. काय
आम्ही काय डॉक्टर आहे का वकील आहे फसवायला?
हो. नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, बेधडक चर्चेमध्ये आपलं स्वागत आहे. दर्शक, सध्या आपण पुण्यामध्ये या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, रिक्षा चालक आहेत, तर एकंदरीत त्यांची काय परिस्थिती आहे या संदर्भात आपण बेधडक चर्चा करूयात, संवाद साधूयात. नमस्कार, काय नाव आपलं?
बोला. शाकीर शेख.
शाकीर शेख. काय परिस्थिती काय सध्या पुण्यामधल्या रिक्षा चालकांची?
काय परिस्थिती आता ते गव्हर्नमेंटला विचारा.
हां
एवढे परमिट सोडून बसले ते ओला उबेरला बाहेर आणलं, 10 किलोमीटर 10 रुपये किलोमीटरने गाड्या चालवतात त्यांचे.
हां हां.
हा, हे हप्ते भरायला पैसे नाही आमच्याकडं.
गाडी तुमची, रिक्षा तुमची स्वतःची आहे का?
हा, स्वतःची हप्ते भरायला पैसे नाही.
हां, परवडत आहे का रिक्षा काय?
हा, एक काय परवडतं ते गव्हर्नमेंटला विचारा. भिकाला लावलं ते गव्हर्नमेंटने आम्हाला.
हां, कोण आहे अजून इकडं? काय नाव आपलं?
रिक्षाचे हप्ते भरायचे वांदे झालेत आमचे, इतकं भिकायला लावली गव्हर्नमेंटने आम्हाला.
होय, कुठलं आहे तुम्ही प्रॉपर?
फीस भरायला पैसे नाही,
प्रॉपर पुण्यातलेच आहे आम्ही.
पुण्यातल्या.
हो.
मुलांची फीस भरायला पैसे नाही यांच्याकडं,
मग
मुलांची फीस भरायला पैसे नाही.
शाळेचे फीस भरायला पैसे नाही यांच्याकडं.
किती वर्षापासून चालवत आहे रिक्षा?
आता 40 वर्ष झालं चालवतोय.
काय काय कमवलं रिक्षा चालवून?
काय कमवलं काय नाही कमवलं, सगळं आहे ते गव्हर्नमेंटने आहे ते भिकायला लावून टाकले.
हां,
अजून स्वतःची आहे, पण स्वतःची राहून काय करावं?
रिक्षा तुमची स्वतःची वाटतं? हां,
हप्ते फिट नाही गेले तुका पैसे बँकेचे अजून.
हप्त्यावरती घेतला होता का?
हा, हप्त्यावरती घेतलेले.
किती रिक्षा आहे तुमची?
एकच रिक्षा आहे.
एकच रिक्षा आहे.
हा,
तुमची
माझी स्वतःचीच आहे.
स्वतःची रिक्षा.
हा,
काय या ठिकाणी हप्ते म्हटलं तर काय कशा पद्धतीनं हा व्यवसाय तुमचा चालतो व्यवसाय?
हप्ता व्यवसाय आमचा आता ह्याच्यावर चालतंय. आता परमिट इतके सोडलेत की गव्हर्नमेंटने की हिशोब नाही त्याचा.
हां,
आमच्याशी घ्यायचे आणि लाडकी बहिणीला पैसे द्यायचे.
हा हा आणि असे
काय म्हणता?
बोलो ना, आमच्याशी घ्यायचे आणि लाडकी बहिणीला पैसे द्यायचे.
हा, काय म्हणता?
आमच्याशी पैसे घ्यायचे आणि लाडकी बहिणीला पैसे द्यायचे.
हा,
89 रुपये गॅस झालाय, काय परवडतोय का?
एक
ज्या वेळेस 64 रुपये गॅस होतं त्यावेळे पण तेवढंच मीटर होतं. आज पण 89 रुपये झालं तरी पैसे तेवढेच आहे. महागाई गव्हर्नमेंटच्या लोकांना भत्ता महागाई मिळते, आमच्या लोकांना म्हणजे तुम्ही उपाशी मारा काही करा, असं गव्हर्नमेंटचंच म्हणणं आहे.
पुण्यातले रिक्षा चालक काय खुश आहेत का?
पुण्यातलेच म्हणतो ना आम्ही, आम्ही पुण्यातच राहतो, प्रॉपर पुण्यातलेच आहे.
हां
जन्म आमचा पुण्यातच झालेला. अजून काय पाहिजे प्रॉपर म्हणजे काय?
हां, काही एका
काय आता का UP बिहारहून आलेलं नाही आम्ही.
6-7 हजार कमाई होती असं ऐकलं रिक्षा चालकांच्या दिवसाला.
हा, किती?
6-7 हजार.
6-7 हजार, 600 रुपये तरी गव्हर्नमेंटने आम्हाला द्यावा, आम्ही बसून खाऊ की गव्हर्नमेंटचा आभार मानू.
हां, किती येते एका दिवसाचे? काही
एका दिवसाचे आता 400 आणि 500 रुपयाच्या वर पैसे जात नाही. आणि जर 700 आणि 800 1000 रुपये झाले असते तर कशाला रिक्षाचे पैसे थकले असते हप्त्याचे.
गाडीचा हप्ता किती आहे? हप्ता हप्ता 6,400 म्हटलं तर 4 10 40, 12,000 झाले.
हा, 6,000 रुपयाचा हप्ता आहे, मग 12,000 6,000 रुपये तिथे गेले म्हणजे काय राहिले का?
हां
आमची शुगर BP त्याला महिन्याला 3,000 रुपये लागतात.
हां,
गव्हर्नमेंटने ते 4 रुपयाची गोळी 14-18 रुपयाला करून ठेवली.
होय.
एवढी मोदी सरकारने अशी आहे.
लय अवघड परिस्थिती आहे पुणे चालकाची.
आणि त्यांच्या विरोधात बोललं की लगेच त्या चालू.
हां.
हा बघा, हे पण आले बघा रिक्षावाले.
हो नमस्कार.
नमस्ते, सांगा ना.
काय नाव आपलं?
बशीर शेख.
बशीर शेख. इथलेच का पुण्यातल्या?
हो.
काय परिस्थिती काय रिक्षा चालकांची पुण्यातल्या?
लय बेकार आहे, लय बेकार आहे.
हा, लय बेकार आहे का?
ओला आणि उबेर
हम्म
यांचे आहे ना लई आहे आम्हाला
हम्म हम्म.
त्रास, लई आहे आम्हाला.
त्रास काय आहे, काय त्याचा त्रास?
कमी कमी कमीमध्ये पैसे कमीमध्ये जातात.
10 रुपये किलोमीटर, 10 रुपये किलोमीटर.
हां
आपली गाडी किती आहे, गव्हर्नमेंटने किती दिली?
हां, 17 रुपये,
17 रुपये. ते कितीमध्ये जाते? 10 रुपयेमध्ये.
10 रुपये. त्याच्यामुळे तुमचं वांदच झालंय.
मग तेच सांगतो ना आम्ही.
काय एका दिवसाची काय कमाई काय होते आपल्या एक?
पहिले आम्ही
1000 रुपये होते, आता 500 रुपये होते. असं बोल बोल पटापटा.
हा, काय म्हणता?
हो, पहिले 1000 रुपये व्हायचे, आता 500 रुपये ते वरती होत नाही.
होय,
हा.
500 रुपये लई झाले.
रिक्षा तुमची? हा
500 रुपये सकाळी 8 वाजता आले, रात्री 10 वाजेपर्यंत 500 रुपये झाले तर लई झाले.
हा हा
त्याच्यात ऑइल आला, गॅस आला.
हा.
ए
हो.
आता गॅस टाकायचं, ऑइल टाकायचं का घरी काय द्यायचं?
हम्म. रिक्षा तुमची स्वतःची आहे का?
स्वतःची असं काय लागायला लागले आता.
विकायची परिस्थिती का बरं?
मग काय, अहो ओला उबेरवाल्याने अख्खा धंदा घेतलेला आहे, रिक्षावाल्याला जिवंत मार.
का विकायची परिस्थिती का आली? हां, लय भयानक परिस्थिती.
हो, लय भयंकर. 1000च्या जागी 500 रुपये होत्यात.
आता दादा तुम्ही बघा, 17 रुपये किलोमीटर गव्हर्नमेंटने आम्हाला दिले, आम्हाला परमिट आहे.
हां. हम्म हम्म हम्म
त्यांना आहे का परमिट? त्यांना परमिट नाही आहे.
परमिट आम्हाला दिले का नाही?
गव्हर्नमेंटने परमिट आम्हाला दिले, त्यांना परमिट आहे का?
हम्म
नाही आहे.
हम्म हम्म.
ते अनलिगल आहे, ते लिगल नाही आहे.
हो, काय नाव आपलं?
हा, मनसूर कुरेशी.
मनसूर. इथलंच का पुण्यातलं? काय परिस्थिती आहे पुण्याची रिक्षा चालकांची?
हा, इथलंच आहे. रिक्षा चालकांची काय आहे बघा, आता आतापर्यंत थांबलेत सकाळपासून रिक्षावाले.
काय कर्ज बिर्ज काय आहे का पुण्यातल्या रिक्षा चालकावरती?
कर्ज काय, गव्हर्नमेंट जसं लागू करणार तसं होणार आहे नियम.
हा, रिक्षा तुमची स्वतःची आहे का?
हा, स्वतःची स्वतःची असून सुद्धा आम्हाला धंद्याला इतकं परेशानी आहे, तर 250 रुपये शिप कुठून देणार रिक्षावाला?
स्वतःची आहे. हा,
विचार करा ना तुम्ही आता.
भाड्याची रिक्षा कोण?
200-200, 300-300 रिक्षा रुपये दिवसभरात व्हायला लागले, मग शिप द्यायचं का हे द्यायचं?
हो, 200-200, 300-300.
अहो विचार करा, हे बघा एकांच्या खिशात पैसे आहे का?
भाड्याची रिक्षा कोण चालवतं काय आता?
भाड्याचे रिक्षावाले कोण आहे? ए शिपवाले, शिप अडीचशे किती होते बोल.
काय काय
शिपला तर 3 250, 300 आणि सकाळी 4 वाजता.
250. किती वर्षापासून रिक्षा चालवत आहे?
आता 4-5 वर्ष झाले.
4-5 वर्ष झाले.
हा.
काय कसं भाडं काय दिवसात ना?
काय दिवसा काय ते यायचे थांबायचे.
तुमची स्वतःची रिक्षा नाही, दुसऱ्यांची रिक्षा चालवत.
नाही नाही नाही,
किती द्यायचं दिवसाला?
दिवसाला 250 द्यायचे आणि 200-250 ते गॅस, ऑइल, साईट ऑइल, आपला खर्च काय होणार आता?
हा हां हां. काय किती कमाई किती होती?
काय 400-500, 600-800 रुपये लय झाले.
लय बेकार परिस्थिती आहे.
हा.
हा हा.
अहो भाडं सोडायचं आणि परत MT यायचं.
इथून जाताना येताना काय भाडं नाही, मुंबईसारखं थोडी आहे जिथं
येताना काय भाडं
हो, असं म्हणतात की पुण्यातले रिक्षा चालक फसवतेत म्हणून.
सोडलं.
नाही नाही नाही, कुठेच नाही.
हा, काय म्हणतात?
हा, आम्ही काय डॉक्टर आहे का वकील आहे फसवायला?
अहो काय म्हणतात माहित आहे का?
अहो, कोणता रिक्षावाला बंगल्यात राहिलंय?
50 घ्यायच्या ठिकाणी, 50 घ्यायच्या ठिकाणी 100 रुपये घेताय म्हणून.
नाही नाही, तसं नाही.
काय म्हणले, काय म्हणले?
50 रुपये घ्यायच्या ठिकाणी पुण्यातले रिक्षा चालक 100 रुपये घेतात म्हणून.
ऐका ना, ते तुम्ही म्हणते ते तुमचं बरोबर म्हणणं आहे.
हां हां
आता तुम्ही म्हणते कॉर्पोरेशन,
हां, हो घ्या, बरोबर म्हणतायत की.
ऐका ना,
ऐका ना, ऐका ना पहिले.
हां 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 हां,
कॉर्पोरेशन म्हणतात आणि घेऊन कुठं जातं तुम्हाला?
डेक्कनला.
डेक्कनला.
मग
हां,
पैसे वाढते ना,
वाढणार का कमी होणार?
वाढणार की.
मग
मग आता हे विचार करा ना तुम्ही.
तुम्ही म्हणले मला कॉर्पोरेशनला सोडा, मी म्हणले 50 रुपये होईल, बरोबर.
अहो, गव्हर्नमेंट स्वतःचा विचार करते फक्त.
आता तुम्ही म्हणलं डेक्कनचं घेऊन चालला तर पैसे तर वाढणार ना, 20-30 रुपये तर
नवीन लोकांना आहे ना रिक्षा चालक फसवतात असं म्हणणं आहे.
नाही, फसवायचा संबंध नाही ते नाही, ते चुकीचं सांगतात ते.
काय नाही, चुकीचं आहे का? काय परिस्थिती काय?
त्यांना म्हणणं आहे का उबरच्या काय रेटमध्ये ते चला आहे ते मग ते येणार का तुम्ही, ते सांगता. उबरचं आम्हाला परवडत नाही.
परवडत नाही.
आमचं मीटर आहे 17 रुपये, उबर देते 12 रुपये, काय परवडणार?
17. तुमचं अवघडच झालंय म्हणायचं.
आता काय नवीन नवीन गाड्या.
अहो फसून फसून किती पैसे घेणार? 10-20 रुपये.
हां.
रिक्षा विकायची परिस्थिती आली.
झाले ना रिक्षा विकायची परिस्थिती.
हा
आता 4 वाजता 5 वाजता पाठी यायचे, आता किती वाजले?
हा.
हा, 12 तास झाले ना.
तर दर्शको, आपण सध्या या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना पुण्यामध्ये आहे. पुण्याचं जे रेल्वे स्टेशन आहे या ठिकाणी आहे. एकंदरीत जर पाहिलं गेलं तर आहे ना आपण सध्या, हा बोला बोला.
आता माझ्या खिशात आहे ना, माझ्या खिशात बघा, माझ्या खिशात सकाळी किती वाजता आलो मी?
हा, तुमच्या खिशात काय आहे बघू द्या.
9 वाजता. किती आहे? 140.
9 वाजता आले.
आता तुम्ही सांगा, 9 वाजता आलेलो,
हो का, माझ्याकडे 25 रुपये. हो का, आजचा धंदा आला.
तुमच्या समोर आहे.
आजचा धंदा किती आहे? आजचा धंदा किती आहे?
हे झाले 250-300 रुपये धंदा झालेला आहे. ते ऑनलाईनमुळे वाटोळं केलं हो रिक्षावाल्यांचं.
ऐकले का?
तुमचं किती झालं आहे? एवढंच एवढंच दिवसभराचं.
हा? काय करायचं? पॅसेंजर बसतच नाही.
तर दर्शको, सध्या आपण पुण्यामध्ये एकंदरीत जर पाहिलं गेलं तर आहे ना या ठिकाणी रिक्षा चालक आहेत. एकंदरीत काय सध्या पुण्यामधील रिक्षा चालकांची परिस्थिती आहे या संदर्भात आपण बेधडक चर्चा केला आहोत. बेधडक चर्चासोबत मी दत्तात्रय संगपाळ, धन्यवाद.